विभागातील बदली बाजाराचा पर्दाफाश, दहा कोटीपर्यंत सौदे. धनंजय मुंडेचे बदली दरपत्रक उघड, भाजप आमदार सुरेश धस यांचा गौप्यस्फोट. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, Manpa वृत्त चोवीस तास या आपल्या आवडत्या Youtube चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. बीड राज्याचे माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या कार्यकाळात कृषी विभागातील बदल्या आणि पदोन्नतीसाठी ठराविक दर ठरवून पैसे घेतले जात असल्याचा गंभीर आरोप भाजप आमदार सुरेश धस यांनी केला आहे. गुरुवारी पत्रकार परिषद घेऊन त्यांनी तब्बल पंच्याहत्तर अधिकाऱ्यांच्या नावासह बदल्यांचे दरपत्रक जाहीर केले, ज्यामुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. धस यांच्या दाव्यानुसार बदल्या आणि पदोन्नतीसाठी साठ हजार रुपयांपासून दहा कोटी रुपयांपर्यंत लाच मागितली जात होती. सर्वाधिक दर पुण्याच्या संचालक गुणनियंत्रण आयुक्त कृषी विभाग आणि पदासाठी असल्याचे त्याचे उघड केले. रेटकार्डनुसार बदल्यांसाठी इतका पैसा? धस यांनी पत्रकार परिषदेत पदनिहाय बदल्यांचे दरपत्रक जाहीर करत सांगितले की, कृषी सहाय्यक साठ हजार, कृषी पर्यवेक्षक एक लाख पन्नास हजार, कृषी अधिकारी तीन लाख, क्षेत्रीय मंडळ अधिकारी दोन लाख, कार्यालयीन कृषी अधिकारी दोन लाख, तालुका कृषी अधिकारी पाच लाख, तंत्र अधिकारी चार लाख, उपविभागीय कृषी अधिकारी सात लाख, कृषी उपसंचालक पाच लाख, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी नऊ ते तीस लाख, विभागीय कृषी संचालक ठाणे विभाग ऐंशी लाख, विभागीय कृषी संचालक पुणे नाशिक कोल्हापूर छत्रपती संभाजीनगर साठ लाख, विभागीय कृषी संचालक अमरावती नागपूर चाळीस लाख, संचालक गुणनियंत्रण कृषी आयुक्त पुणे दहा कोटी, मुख्य गुणवत्ता नियंत्रण अधिकारी पुणे दोन कोटी, कृषी उपसंचालक खते एक कोटी, मुख्य निरीक्षक बियाणे पन्नास लाख, कृषी अधिकारी गुणनियंत्रण एक कोटी, तंत्र अधिकारी गुणनियंत्रण दोन कोटी, कृषी अधिकारी कीटनाशके राज्यांतर्गत साठ लाख, कृषी अधिकारी कीटनाशके राज्याबाहेर ऐंशी लाख, तंत्र अधिकारी बियाणे चाळीस लाख, तंत्र अधिकारी गुणनियंत्रण अमरावती दोन पन्नास लाख, तंत्र अधिकारी गुणनियंत्रण पुणे दोन सत्तर लाख, तंत्र अधिकारी गुणनियंत्रण ठाणे पाच एक कोटी, तंत्र अधिकारी गुणनियंत्रण नाशिक तीन, लातूर दोन, कोल्हापूर दोन ऐंशी लाख, तंत्र अधिकारी गुणनियंत्रण छत्रपती संभाजीनगर एक कोटी, तंत्र अधिकारी गुणनियंत्रण नागपूर एक तीस लाख, विभागीय गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक पुणे विभाग एक कोटी, विभागीय गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक पुणे जिल्हा ऐंशी लाख, विभागीय गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक अहिल्यानगर सोलापूर साठ लाख, विभागीय गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक कोल्हापूर साठ लाख, इतर जिल्ह्यांच्या विभागीय जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षकांसाठी पाच लाख रुपयांपासून ते साठ बदल्या पैशांनी नियमांची पायमल्ली, धस यांचा आरोप. धस यांच्या मते या बदल्या करताना नागरी सेवा अधिनियमांचे उल्लंघन झाले आहे. त्यांनी यापूर्वी कृषी विभागाचे विविध घोटाळे समोर आणले होते. हिवाळी अधिवेशनात पीक विमा घोटाळ्याबाबतही त्यांनी आवाज उठवला होता. गुरुवारी घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी भामरे, पवार, कराड व वरिष्ठ अधिकाऱ्यांसह धनंजय मुंडे यांच्यावरही गंभीर आरोप केले. धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना अधिकाऱ्यांच्या बदल्या, पदोन्नती ठराविक दराने विकल्या गेल्या, असा आरोप त्यांनी केला आहे. धनंजय मुंडेंची प्रतिक्रिया अद्याप नाही. या आरोपानंतर धनंजय मुंडे किंवा त्यांच्या समर्थकांकडून अद्याप अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही. मात्र हा गौप्यस्फोट झाल्यानंतर राजकीय वातावरण चांगलेच तापले असून पुढील काही दिवसांत मोठा गदारोळ होण्याची शक्यता आहे.